मी एकाला व्याजाने पैसे देत आहे, त्या रकमेला तारण म्हणून मी त्याच्याकडून साठेखत लिहून घेत आहे. त्यामुळे साठेखतामध्ये खरेदी खताची मुदत ही बेमुदत ठेवा, कोणतीही मुदत टाकू नका, कारण तो व्याजासह रक्कम परत कधी देईल याची माहिती नाही. मिळ अज्ञान मुलांची नावे आहेत, मिळकत नवीन शर्तीची आहे, मिळकतीच्या इतर हक्कामध्ये काही लोकांची नावे आहेत, ती नावे कमी करावायची आहेत. मिळकतीच्या सातबाराच्या उतार्यावर किंवा घरजागेच्या उतार्यावर बँकांचे बोजे आहेत, ते बोजे कमी केल्यानंतर आम्ही खरेदी खत करणार आहोत, त्यामुळे त्याला किती वेळ लागेल हे माहीत नाही. त्यामुळे साठेखताची मुदत ही बेमुदत ठेवा, त्यामध्ये कोणतीही मुदत टाकू नका, असे पक्षकार बऱ्याच वेळा आम्हाला सांगतात. अशा प्रकारचे बेमुदत साठेखत असते का? अशा प्रकारचे बेमुदत साठेखत कायद्याने करता येते का? याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी तुमचा वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri platform. मित्रांनो, साठेखत म्हणजे काय असते? तर साठेखत म्हणजे एखादी स्थावर मिळकत खरेदी विक्री करण्याचा केलेला करार असतो. जेव्हा आपण एखादी मिळकत खरेदी करण्याचे ठरवतो व मिळकतीच्या खरेदी खतासाठी काही अवधी लागतो, रकमेची जुळवाजुळव करण्याचा असो किंवा त्या मिळकतीच्या खरेदी खतासाठी ज्या तांत्रिक अडचणी असतात, जसे की मी आत्ता म्हटले, उदाहरणार्थ नवीन शर्त, अज्ञान मुलांची नावे, बँकांचे बोजे आणि अशा प्रकारच्या ज्या तांत्रिक बाबी असतात ज्यामुळे नेमके खरेदी खत कधी करायचे हे त्या देणार आणि घेणार या दोघांच्याही हातामध्ये नसते आणि या तांत्रिक बाबी असल्यामुळे ताबडतोब खरेदी खत करता येत नाही. त्या सर्व तांत्रिक बाबी दूर करून मिळकतीचे उतारे क्लिअर झाल्यानंतर खरेदी खत करायचे ठरवले जाते. त्याप्रमाणे मिळकतीची किंमत ठरवून काही रक्कम ॲडव्हान्स म्हणून म्हणजे इसारा दिला जातो व उर्वरित रक्कम खरेदी खताच्या वेळी देण्याचे ठरवून साठेखताचा दस्त दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवला जातो. आणि अनेक जण असा प्रश्न विचारतात की मिळकत आम्ही ताब्यात घेतली आहे, व्यवहाराची संपूर्ण रक्कमसुद्धा कधी कधी दिलेली असते, तर आम्हाला साठेखतामध्ये खरेदी खत कधी करावायचे याची मुदत नाहीच लिहिली तर चालते का? आणि व्यवहार हे व्याजाने दिल्यासाठी दिलेल्या पैशासाठी तारण म्हणून काही व्यवहार केलेले असतात, तर त्या व्याजासह पैसे परत दिल्यानंतर तो साठेखताचा दस्त आम्हाला रद्द करायचा आहे असं आमचं तोंडी ठरलेलं आहे. त्यामुळे त्या दस्तामध्ये मुदत लिहू नये, कारण ती व्यक्ती कधी पैसे परत देईल हे निश्चित सांगता येत नाही. तर मुदत न लिहिता किंवा त्या दस्तामध्ये बेमुदत साठेखत असे लिहून साठेखताचा दस्त करता येतो का? तर अजिबात नाही, कारण साठेखत हा एक करार असून त्या कराराची पूर्तता कधी करावायची याची मुदत त्या दस्तामध्ये कायद्याने लिहिणे बंधनकारक आहे.
जर दस्तामध्ये मुदत लिहिली नाही तर तो दस्ता हा पोकळ होतो, तो दस्त फसवून घेतला आहे असे आरोप होऊ शकतात. कारण कोणताही व्यवहार जेव्हा आपण करतो तेव्हा त्या प्रत्येक व्यवहाराला कोणती ना कोणती मुदत असते. ती मुदत एक महिन्याची असू शकते, सहा महिन्याची असू शकते, एका वर्षाची असू शकते किंवा अमुक एका गोष्टीची पूर्तता झाल्यानंतर आणि तसे कळवल्यानंतर एवढ्या दिवसामध्ये खरेदी खत करायचे आहे अशी सुद्धा मुदत लिहिता येते. ही मुदत का लिहायची? तर एखाद्या व्यक्तीने जर मुदतीमध्ये कराराची पूर्तता केली नाही, म्हणजे उर्वरित रक्कम दिली नाही, खरेदी देणारा खरेदी द्यायला तयार आहे परंतु घेणारा जो आहे तो उर्वरित रक्कम देत नाही आणि खरेदी खती करून देत घेत नाही, तर या परिस्थितीमध्ये तो विक्री करणारा व्यक्ती आहे तो सुद्धा माननीय न्यायालयामध्ये दावा दाखल करू शकतो आणि म्हणू शकतो की मी खरेदी खत द्यायला तयार आहे, समोरच्याने मला उर्वरित रक्कम द्यावी आणि माझ्याकडून खरेदी खत करून घ्यावं. अगदी विरुद्ध बाजूसुद्धा तशीच आहे. जर मिळकतीचा मालक खरेदी द्यायला तयार नसेल आणि घेणारा तयार असेल मुदतीमध्ये, तर तो मला या मिळकतीचे खरेदी खत होऊन मिळावे त्या मिळकतीच्या मालकाकडून असे म्हणून न्यायालयामध्ये दिवाणी दावासुद्धा दाखल करू शकतो. आणि या कराराची पूर्तता करण्यासाठी दिवाणी न्यायालयाकडून आदेश घेऊन त्या आदेशाची अंमलबजावणी म्हणून कराराची पूर्तता करून घेता येते. त्या मालकाने जर खरेदी खत करून नाही दिलं तर माननीय न्यायालय त्यांचे प्रतिनिधी नेमून त्या वादीला ज्यांनी दावा दाखल केलेला आहे त्यांना स्वतः खरेदी खत दस्त नोंदवून देतात आणि त्या कराराची पूर्तता होते. परंतु ज्या कराराची मुदतच लिहिलेली नसेल तर त्या कराराची पूर्तता होणार नाही व ज्या कराराची पूर्तताच होऊ शकत नाही अशा प्रकारे तयार करण्यात आलेले दस्त हे कायदेशीर होऊ शकत नाहीत. त्यामुळे बेमुदत साठेखत असा कोणताही प्रकार नसतो किंवा साठेखतामध्ये करार पूर्ततेची मुदत न लिहिता साठेखत करता येत नाही. साठेखत केल्यानंतर मिळकतीची कोणतीही मालकी प्राप्त होत नाही. जर त्या साठेखतामध्ये कब्जा दिलेला असेल तर तो कब्जा हा कायमस्वरूपी कब्जा होऊ शकत नाही. आणि अनेक जण असा प्रश्न विचारतात की मिळकत आम्ही ताब्यात घेतली आहे, व्यवहाराची संपूर्ण रक्कमसुद्धा कधी कधी दिलेली असते, तर आम्हाला साठेखतामध्ये खरेदी खत कधी करावायचे याची मुदत नाहीच लिहिली तर चालते का? आणि व्यवहार हे व्याजाने दिल्यासाठी दिलेल्या पैशासाठी तारण म्हणून काही व्यवहार केलेले असतात, तर त्या व्याजासह पैसे परत दिल्यानंतर तो साठेखताचा दस्त आम्हाला रद्द करायचा आहे असं आमचं तोंडी ठरलेलं आहे. त्यामुळे त्या दस्तामध्ये मुदत लिहू नये, कारण ती व्यक्ती कधी पैसे परत देईल हे निश्चित सांगता येत नाही. तर मुदत न लिहिता किंवा त्या दस्तामध्ये बेमुदत साठेखत असे लिहून साठेखताचा दस्त करता येतो का? तर अजिबात नाही. कारण साठेखत हा एक करार असून त्या कराराची पूर्तता कधी करावायची याची मुदत त्या दस्तामध्ये कायद्याने लिहिणे बंधनकारक आहे. जर दस्तामध्ये मुदत लिहिली नाही तर तो दस्ता हा पोकळ होतो, तो दस्त फसवून घेतला आहे असे आरोप होऊ शकतात. कारण कोणताही व्यवहार जेव्हा आपण करतो तेव्हा त्या प्रत्येक व्यवहाराला कोणती ना कोणती मुदत असते. ती मुदत एक महिन्याची असू शकते, सहा महिन्याची असू शकते, एका वर्षाची असू शकते किंवा अमुक एका गोष्टीची पूर्तता झाल्यानंतर आणि तसे कळवल्यानंतर एवढ्या दिवसामध्ये खरेदी खत करायचे आहे अशी सुद्धा मुदत लिहिता येते. ही मुदत का लिहायची? तर एखाद्या व्यक्तीने जर मुदतीमध्ये कराराची पूर्तता केली नाही, म्हणजे उर्वरित रक्कम दिली नाही, खरेदी देणारा खरेदी द्यायला तयार आहे परंतु घेणारा जो आहे तो उर्वरित रक्कम देत नाही आणि खरेदी खती करून देत घेत नाही, तर या परिस्थितीमध्ये तो विक्री करणारा व्यक्ती आहे तो सुद्धा माननीय न्यायालयामध्ये दावा दाखल करू शकतो आणि म्हणू शकतो की मी खरेदी खत द्यायला तयार आहे, समोरच्याने मला उर्वरित रक्कम द्यावी आणि माझ्याकडून खरेदी खत करून घ्यावं. अगदी विरुद्ध बाजूसुद्धा तशीच आहे. जर मिळकतीचा मालक खरेदी द्यायला तयार नसेल आणि घेणारा तयार असेल मुदतीमध्ये, तर तो मला या मिळकतीचे खरेदी खत होऊन मिळावे त्या मिळकतीच्या मालकाकडून असे म्हणून न्यायालयामध्ये दिवाणी दावासुद्धा दाखल करू शकतो आणि या कराराची पूर्तता करण्यासाठी दिवाणी न्यायालयाकडून आदेश घेऊन त्या आदेशाची अंमलबजावणी म्हणून कराराची पूर्तता करून घेता येते. त्या मालकाने जर खरेदी खत करून नाही दिलं तर माननीय न्यायालय त्यांचे प्रतिनिधी नेमून त्या वादीला ज्यांनी दावा दाखल केलेला आहे त्यांना स्वतः खरेदी खत दस्त नोंदवून देतात आणि त्या कराराची पूर्तता होते. परंतु ज्या कराराची मुदतच लिहिलेली नसेल तर त्या कराराची पूर्तता होणार नाही व ज्या कराराची पूर्तताच होऊ शकत नाही अशा प्रकारे तयार करण्यात आलेले दस्त हे कायदेशीर होऊ शकत नाहीत. त्यामुळे बेमुदत साठेखत असा कोणताही प्रकार नसतो किंवा साठेखतामध्ये करार पूर्ततेची मुदत न लिहिता साठेखत करता येत नाही. साठेखत केल्यानंतर मिळकतीची कोणतीही मालकी प्राप्त होत नाही. जर त्या साठेखतामध्ये कब्जा दिलेला असेल तर तो कब्जा हा कायमस्वरूपी कब्जा होऊ शकत नाही.